हाय, हॅलो, नमस्कार. मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते अश्विनीज डायरीमध्ये. तर इथे माझा चहा उकळतोय आणि इथे ना मी काही मूग डाळ जी आहे ना ती भिजत ठेवली आहे, कारण मला बनवायचं काही वेगळं होतं पण अचानक प्लॅन चेंज झाला. मी सकाळी ना अंडे आणले होते, मला ना अंडा करी बनवायची होती मस्त अशी. काय झालं, मी काल ना एक रेसिपी पाहिली फेसबुकवरच I think, तर ना मला तशी अंडा करी खायची होती, तर म्हटलं चला बनवूयात. पण काल सोमवार होता, मग म्हटलं ठीक आहे आज करूयात, आज तर मंगळवार आहे. सकाळी अंडे घेऊन आले भाजीसोबत, थोडीफार भाजी हवी होती घरात, काही गोष्टी छोट्या मोठ्या संपल्या होत्या त्यामुळे तर येताना अंडी घेऊन आले आणि नंतर घरी आल्यावर पाहिलं तर आज एकादस आहे. म्हटलं मग ठीक आहे, प्लॅन कॅन्सल केला. म्हटलं काय बनवावं काय बनवावं असा विचारच करत होते. तर एक दिवशी मी ही रेसिपी पाहिली होती, ती म्हणजे मूग डाळची पुरी आणि त्यांनी ना <clears throat> बटाट्याची आपली ग्रेव्हीवाली भाजी दाखवली होती, पण यांना ती ग्रेव्हीवाली भाजी फारशी आवडत नाही. तर मग मी विचार करतेय की मग त्याऐवजी ना मी दहीसोबतच खाईल आम्ही ती पुरी, दहीला थोडासा तडका वगैरे देईल, बुंदी वगैरे टाकून तर छान लागेल असा विचार करते. आणि बाहेर ना खूप आवाज येतो, काही करू शकत नाही त्या आवाजाला, कारण कन्स्ट्रक्शन चालू आहे. आणि हा जो आवाज आहे ना ते मी मशीनमध्ये एखाद दोन कपडे लावलेत, ते राहिले होते, म्हटलं तेही धुवून टाकावेत यासाठी. आणि मनी प्लांट अगदी छान आले ते दोन्ही. तर हो, मग चहा म्हटलं आधी चहा पिऊन घ्यावा आता, आणि भांडे सकाळचे तर ते घासावेत आणि त्यानंतर मग आपण छान अशी मूगडाळची पुरी आणि दहीच करेल त्याच्यासोबत, भाजी वगैरे करणार. तसं तर आहे ना बाहेर गॅलरीत बसून चहा प्यायला फार छान वाटतं, पण नवन्या सध्या झोपलेली आणि ती उठली ना मग तिचं चालू होतं, मम्मा हे दे, मम्मा ते कर, मम्मा असं कर. मग चहाचीही मजा घेता येत नाही. मग त्यापेक्षा म्हटलं ती शांत आहे तोपर्यंत चहा शांततेत पिऊन घेते. नन्या उठ ना, ननू चल, ए पिल्लू. अय्या कश थंड थंड वाटतंय. एका बाळाला वाटतंय का थंड थंड? मम्माकडे चल, मम्माकडे चल, चल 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 चल. बाल ते मामा कशा कशा होत पिल्लू. अगं बाई अगं बाई अगं बाई अगं बाई.
ते बघ ना, व्हिडिओ चालू आहे, बघ ना तिकडे इकडे. कशा बघत होतो. छान छान तोंड हात पाय धुवावे, आवडावं त्याचं. ते होमवर्क कलर नाही करायचं होमवर्क.
नाही.
आता आवरून भांडे घासणार तू?
भांडे.
नाही, तू काय करणार?
अभ्यास.
हा चालेल, इकडे पुढे तोंड पुसायला.
जुगू जुगू.
जुगू जुगू.
कोणतं सांगू?
हो, कोणी बा केलं सांग बरं का मला. मग आपण त्याचं घर काय करू, उन्हात बांधून टाकू. ठीक आहे, सगळे फिनिश करा. ओके, मी भांडे घासते, मग होमवर्क करा. छान काढले. अरे वा, गुड. आता बी उडत आहे ना, काढ बी फॉर बॉल आणि बोलायचं B for B for हा बोल B for
D for the ball. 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 B for D for dog.
Yes, त्याच्या खालीच. हा
D for dog.
Yes, हा
D for dog.
छान.
E for elephant.
Yes,
E for elephant.
E for
Elephant.
Yes.
Mummy त्यांनी चुकवले.
हो ना, जाऊ दे, तू बरोबर काढ. तर मी स्वयंपाकाची तयारी करायला घेतली. तर आपल्याला ज्या मुगाच्या पुऱ्या बनवायच्या आहेत ना, त्यासाठी भिजलेली मी मूग मिक्सरच्या भांड्यात काढलेत. त्यात एक दोन चार लसणाच्या पाकळ्या, दोन चार हिरव्या मिरच्या टाकल्यात. तुम्ही जर भाजीसोबत खाणार असेल ना तर मिरच्या थोड्याशा कमी ठेवात. मी दहीसोबत किंवा बुंदीच्या रायत्यासोबत खाणार आहे म्हणून मी हे थोडीशी जास्त तिखट करत होते. तर त्याची छान अशी पेस्ट करायची आणि आपल्या गव्हाच्या पिठात मिक्स करायची. म्हणजे मी खाली गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि ती पीस पेस्ट जी बनवली आहे ती मी त्यात टाकली. त्यानंतर कोथिंबीर बारीक चिरून टाकली आहे.
प्लस ना मी याच्यात एक चमचा रवाही टाकला होता, तो मला दाखवायचा राहिला. त्यानंतर मी याच्यात थोडीशी हळद, कांदा लसूण मसाला, त्यानंतर थोडंसं लाल तिखट आणि आपला जो गरम मसाला असतो ना तो टाकला आहे. कारण कसं होतं, अगदी सपक लागेल आणि थोडेसे मसाला पुरी म्हटल्यावर थोडासा मसाला तर असायलाच हवा, यासाठी हे मसाले ॲड केलेत. आणि त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून याचं आपल्या आपण जसं पुरीचं पीठ मिळतो ना घट्ट, तसं आपल्याला याचं पीठ मळून घ्यायचं आहे. माझ्याकडनं ना जेव्हा मी हे पेस्ट वाटत होते, जेव्हा डाळ बारीक करत होते ना, तेव्हाच थोडंसं जास्तीचं पाणी पडलं होतं, तर तेवढं फक्त लक्ष ठेवा, नाहीतर मग पीठ पातळ होतं. माझं व्यवस्थित झालं होतं, पण अजून थोडं घट्ट असतं ना तर अजून छान झालं असतं असं मला वाटलं, कारण मीही पहिल्यांदाच बनवत होते. याचा एक छान असा गोळा तयार करून घ्यायचा, छान असं पीठ मळून घ्यायचं मऊ असं तेलाचं वगैरे हात लावून, ज्याने याच्या छान अशा पुऱ्या लाटता येतील. आणि हे जवळपास एक अर्धा तास मी भिजत ठेवलं, कारण मी याच्यात रवा टाकला होता तर तो व्यवस्थित फुगेल यासाठी. आणि त्यानंतर आपण जशी नॉर्मली पुरी लाटतो तशी पुरी लाटून घ्यायची. त्याआधी सगळ्यात पहिलं तेल तापायला ठेवायचं आहे. आणि नवन्याला भूक लागली होती, तर त्यामुळे मी पहिलं पटकन करायला घेतलं. यांना घेऊन आल्यानंतर ते दोघे वाट बघत होते कधी जेवायला देते ती. आणि मी अशा काही गोष्टी बनवत असेल ना तर पहिलं गरम गरम त्या दोघांना बसवते, त्यांचं जेवण होऊ देते आणि त्यानंतर मी निवांत खाते, म्हणजे घाई होत नाही आणि व्यवस्थित सगळ्यांना खाता येतं यासाठी. तर पुरी जी आहे ती आपण नॉर्मल जशी पुरी लाटतो तशीच लाटत, जास्ती जाड जर ठेवली तर तेवढी छान वाटणार नाही आणि पातळ केली तर ती फुगणार नाही मस्त अशी. तर याही पुऱ्या छान अशा फुगतात टम्म अशा, तर मस्त वाटतं ते. मी ना बुंदीचं रायता किंवा बुंदीचं काय म्हणतात कोशिंबीरसारखं बनवलं होतं, ते नाही दाखवलं, तेही खूप छान झालं होतं आणि तेही मी पहिल्यांदाच बनवलं होतं, तर त्याच्यासोबतच मी खायला घेणार आहे. तर मस्त झालं होतं खूप आणि खूप छान. तर थोड्याशा अजून तिखट असलं ना तर अजून मजा आली असती. आणि हो, हे ब जी बटाट्याची ती ग्रेव्हीवाली भाजी करतात ना त्यासोबत तर अजूनच खरंच छान लागतील. तर मी एकदा त्याच्यासोबतही ट्राय करून पाहणार आहे. तर अशा पद्धतीने हे छान असे फुगली होते आणि मस्त होती पुरी, छान अशी. मला टेस्ट असं सांगताच येत नाही, पण छान लागते. जसे आपल्या बटाट्याच्या पुऱ्या वगैरे करतो त्या टाईप, पण याची टेस्ट थोडीशी वेगळी असते. तर अशाच पद्धतीने मी ह्या सगळ्या पुऱ्या बनवून घेते. आधी दोन चार बनवून ठेवल्या म्हणजे मग त्यांना देता येतील, नाही तर ताटातलं संपल्यावर हात धरून बसावं लागतं. आणि थंडीच्या दिवसात आहे ना अशा बटाट्याच्या पुरी, पालकची पुरी, मेथीची पुरी आणि त्याच्यासोबत अशी कुठली तरी छानशी भाजी चटपटीत खूप मस्त लागतं. अगदी गरम गरम हवं हे, मग तर अजूनच मजा येते. हे असंही छान लागत होतं. आणि नुसती पुरी लोणच्यासोबत किंवा सॉससोबत किंवा चटणीसोबतही फार मस्त लागेल.
तर नक्की ट्राय करून पाहत अशा पुऱ्या खूप मस्त लागतात. मी अशाच बऱ्याच प्रकारच्या पुऱ्या ह्या थंडीत बनवणार आहे आणि तुम्हालाही दाखवेल तर मी कशा बनवते. चला तर मग आजचा हा जो व्लॉग आहे तो मी इथेच थांबवते. आपण भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी राहत, खुश राहत आणि स्वतःची खूप सारी काळजी घ्यात.